नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
रोहिणी निकम यांना कृषिरत्न पुरस्कार कृषी विस्तार कार्याबद्दल सन्मान. ॲग्रोकेअर कृषीमंच नाशिकच्या संचालिका तसेच कृषीभूषण महाराष्ट्र एफपीओ स्टार्टअप फेडरेशनच्या संचालिका रोहिणी भूषण निकम यांना जय किसान फार्मर्स फोरम या संस्थेचा 2024 या वर्षाचा कृषी विस्तार या विभागातून कृषीरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख प्रेरणा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्काराचे वितरण दिंडोरी लोकसभा सदस्य खासदार भास्कर भगरे सर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी माननीय खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत होते. याप्रसंगी ज्येष्ठ कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर जयराम पुरकर, मुंबई आकाशवाणीचे सहाय्यक संचालक डॉक्टर संतोष जाधव, इफकोच्या माननीय संचालिका साधनाताई जाधव, सेंद्रिय शेतीतज्ञ सदाशिव शेळके आदी मान्यवर उपस्थित होते. रोहिणी पाटील यांचे शिक्षण एमकॉम झाले असून 2015 पासून ते ॲग्रो केअर कृषी मंच या कृषी क्षेत्रात नावाजलेल्या संस्थेच्या संचालिका आहेत. संस्थेच्या माध्यमातून विविध कृषी विस्ताराची कार्य ते करत असतात. त्यामध्ये शेतकरी कार्यशाळा, कृषी प्रदर्शन, विविध कृषी विषयक चर्चासत्रे, सेमिनार, वेबिनारच्या माध्यमातून कृषी विस्ताराचे काम ते करतात. संस्थेच्या माध्यमातून विविध पुरस्कार वितरण कार्यक्रमाची देखील त्यांची यशस्वी आयोजन ते करतात. तसेच कृषीभूषण फेडरेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये शेतकरी उत्पादक कंपनीच्या निर्मितीसाठी व नोंदणीकृत संस्थांना क्षमता विकासावरती त्यांचे काम नियमित चालू असते. या सर्व कामासाठी त्यांना कृषी उद्योजक, बिझनेस कोच भूषण निकम यांचे मोलाची साथ व मार्गदर्शन आहे. त्यांना प्राप्त झालेल्या पुरस्कारामुळे सर्व स्तरावरून त्यांची अभिनंदन होत आहे. वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.